क्यों ऐसे कर रहे हो?
अरे ना लोक.
चेंजिंग रूम बना लिए क्या यहीं पे? तो दूसरा मंगवा लो.
ओ सेठजी, आवाज दे रहे ना.
हेलो.
चंद्रपूर शहरातील ऐतिहासिक रामाडा तलाव आहे. येथील जे शासक होते गोंडराजे यांनी पाचशे वर्षापूर्वी चंद्रपूर किल्ला परकोटाची निर्मिती करते वेळेसच ह्या रामाडा तलावाची निर्मिती केलेली आहे. कधी काळी जंगलातून येणारा शुद्ध पाण्याचा ओढा अडवून चंद्रपूरकरांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली गोंडकालीन पाणी पुरवठा व्यवस्था इथे होती. परंतु काळाच्या ओघात आज हा शहरातील सांडपाणी जमा होण्याचं केंद्र झालेलं आहे. अ, इथं नागरी वस्तीचं सर्व सांडपाणी या तलावात येऊन राहिलेलं आहे. त्याच्यामुळे तलाव प्रदूषित झालेला आहे, मासे मृत पावतात, जलजीव धोक्यात आलेला आहे. सोबतच हा शहराच्या मध्यभागी असल्यामुळे येथे भूगर्भातील पाण्याची पातळीसुद्धा योग्य राहते, परंतु आता हे भूजल प्रदूषित होऊन राहिलेलं आहे. याच्यामुळे नागरिकांना आरोग्याच्या समस्यासुद्धा निर्माण होऊन राहिलेल्या आहे. एकंदरीतच रामाडा तलाव संवर्धनाच्या दृष्टीनं ज्या ज्या विभागाकडे मागणी आहे त्या त्या विभागाकडे मागणी ठेवून या अन्नत्याग सत्याग्रहाची आज सुरुवात करण्यात आलेली आहे.